मोठी बातमी, शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार मिळणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा, पीएम किसानचे पैसे खात्यात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा किसान सन्मान योजना सुरू केली तेव्हा त्यावर विरोधकांकडून टीका करण्यात आली, पण आज शेतकऱ्यांच्या अडचणीत तो पैसे का कामात येत आहे. या योजनेचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होतोय. परिणामी राज्य सरकार देखील आपले पैसे यात देत असून त्यात वाढ देखील केलेली आहे. त्यामुळे वर्षाला पंधरा हजार रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन वितरण होतोय. नागपूरच्या वनामती सभागृहात हा कार्यक्रम पार पडला असून या ठिकाणी बोलताना मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी ही घोषणा केलेली आहे. मी मुख्यमंत्री असताना कृषी क्षेत्रात अनेक कामे केलेली आहेत. त्यात जलयुक्त शिवार, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आणली. आता त्याचा दुसरा टप्पा सुरू होतोय. पूर्ण विदर्भ, मराठवाडा यात समाविष्ट होईल. यासाठी सहा हजार कोटी रुपये खर्च होणार, तर दुसरीकडे कृषी प्रक्रिया उद्योग कॅश क्रॉपसाठी मदत केली जाणार आहे. किंबहुना चांगलं काम करणाऱ्यांचा हप्ता थांबवू नका अशी सूचना अधिकाऱ्यांना दिल्याचंही devendrafadnavis यांनी म्हटलं. ॲग्री स्टॉकमुळे दलाल विरहित शेतीपर्यंत पोहोचण्याचं साधन होत आहे. आतापर्यंत चोपन्न टक्के शेतकरी यात सामील झाले असून पुढील काळात शंभर टक्के शेतकरी यात आणायचे असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलं.
महाराष्ट्रातल्या नव्वद लाख शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळालेला आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारे किसान सन्मान निधी सुरू केला आणि तीन लाख कोटीपेक्षा देखील जास्त निधी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेला आहे. हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे मी प्रधानमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.